बोरी रस्त्यावर तीन वाहनाचा विचित्र अपघात, चार जण गंभीर जखमी. जिंतूर बोरी परभणी महामार्ग रस्त्यावर पेट्रोल पंपासमोर शुक्रवारी दिनांक 31 ऑक्टोबर सायंकाळी 5च्या सुमारास Swift Dzire, loading Tata Magic आणि रिअर ऑटो या तीन वाहनाचा विचित्र अपघात झाला. या भीषण अपघातात चार नागरिक गंभीर जखमी झाले असून त्यांना तात्काळ परभणी जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आल्याची माहिती घटनास्थळी असलेल्या नागरिकाच्या वतीने मिळत आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की, बोरीकडून जिंतूरकडे येत असताना एका पेट्रोल पंपाजवळ वेगाने येणाऱ्या वाहनाचा ताळमेळ बिघडल्याने ही दुर्घटना घडली असल्याचा संशय व्यक्त केला जात असून धडक इतकी जबरदस्त होती की काही प्रवासी रस्त्यावर फेकले गेले. अपघातानंतर काही काळ मार्गावरील वाहतुकीस अडथळा निर्माण झाला. दरम्यान अपघाताची माहिती मिळताच बोरी पोलीस ठाण्याचे बीट जमादार दिलावर खान यांनी घटनास्थळी धाव घेत त्याचवेळी जिंतूर येथील 108 रुग्णवाहिकेचे डॉक्टर अरुण लाहोटी व चालक एकनाथ पवार हे दुसऱ्या रुग्णाला घेऊन जात असताना घटनास्थळी आले. त्यांनी माणुसकीचा धर्म जपत पोलीस दिलावर खान व नागरिकाच्या मदतीने जखमींना तात्काळ रुग्णवाहिकेत टाकून तातडीने प्राथमिक उपचार देऊन परभणी जिल्हा रुग्णालयात हलवले. या अपघातात विठ्ठल चव्हाण वय 48 वर्ष, सीमा चव्हाण वय 45 वर्ष, सतीश चव्हाण वय 9 वर्ष आणि ज्योती शिंदे 28 वर्ष हे जखमी झाले आहेत. अपघातानंतर पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून पुढील तपास सुरू केला आहे. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.